नमस्कार. उद्या एकवीस जून आंतरराष्ट्रीय योगा डे आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींनी योगाचा संदेश हा सगळ्या जगभराला दिला, योगाचं महत्त्व सगळ्या जगाला पटवून दिलं आणि म्हणून एकवीस जूनला आपण आंतरराष्ट्रीय योगा डे साजरा करत असतो. आणि योगा हा आपला प्राचीन काळापासून चालत आलेला एक योगासनचा व्यायामाचा प्रकार आहे आणि त्याने आपलं आरोग्य चांगलं राहतं, आपली हेल्थ चांगली राहते, फिजिकल मेंटली आपण फिट राहतो. म्हणून सगळ्यांनी योगा आपल्या रोजच्या जीवनामध्ये केला पाहिजे आणि तोच संदेश उद्या आंतरराष्ट्रीय योगा डेच्या निमित्ताने आपण सगळ्या जगाला देत असतो. म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा भुसावळला सकाळी साडेपाच वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. तो लाईव्ह कार्यक्रम राहणार आहे. दिल्लीवरनं आदरणीय मोदी साहेब, सगळ्या देशभरातनं सगळे लोक जुडणार आहे. तर रेल्वे ग्राउंडवर आपण सकाळी साडेपाच वाजता तिथे ठेवलेलं आहे. तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की आपण सकाळी साडेपाच वाजता रेल्वे ग्राउंडवर जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं या कार्यक्रमामध्ये. धन्यवाद.